हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आज आहे दत्त जयंती, तर सगळ्याला दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझं छोटासा शॉर्ट बघितला असेल तर मी अशी मस्त सकाळी 5ला उठून पूजा केली आहे आणि ब्लॉग केला आता 7 वाजता स्टार्ट ते टाकून दुपारी. तर चला मी दाखवते, असली भारी आमचं घर प्रसन्न वाटतंय ना, तुम्हाला दाखवते. चला, लय भारी वाटते पूजा केल्यावर. अहो येऊन बसलेत पण ते आहेत <laughs> त्यांना नाही दाखवते. इकडं मस्त असे हे दावलेत बापांचे गाणे. आणि बघा आता इथे मस्त मस्त अशी पूजा बघू शकता तुम्ही. हे बघ, हा कसलं भारी वाटतंय बघा. फुलाचीच रांगोळी काढली, ते पण विस्कटली, पण ठीक आहे. बघा, बघू शकताय इकडे रोजची देवपूजा आणि आज दत्त जयंतीच. बघा कसं मस्त सजवलं मी सगळं. हे बघा, इकडे दत्त महाराजांची मूर्ती, इकडे हा फोटो आणि हा मस्त इकडे हे रांगोळी काढली होती, फुलं इकडे तिकडे झाले फुलांचीच. तर कशी वाटली कमेंटमध्ये सांगा माझी आजची मस्त अशी पूजा. बघू शकता, हे बघा. तर चला आता बनवूया. आज सगळ्यांचा आहे उपवास. आज काय नाश्त्याचं टेन्शन नाही, आज फक्त आज स्वयंपाकाचंच टेन्शन नाही. डायरेक्ट संध्याकाळी स्वयंपाक करायचा आहे, कारण की आज सगळ्यांचा उपवास आहे. सगळ्यांचा म्हणजे सगळ्यांचा म्हणजे सगळ्यांचा. आणि माझी मोठी मुलगीचा नव्हता, ती गेली पिकनिकला, तर तिचा नाही आहे उपवास. तर हे बघा, एवढं भारी लागतंय ना जेवता, काम करता करता खायचं. हे वालं खजूर खूप भारी आहे, रक्त वाढतं त्यांनी. <laughs> माझ्यात कमी आहे ना. तर मी काय बोलत होते, आज डब्याला काहीच नाही आहे बनवायचं, तर आज फक्त साबुदाणा खिचडी. तर कुणा कुणाला आवडायची. आणि आम्ही छोट्यापणी आहे ना खिचडी भेटन म्हणून उपवास पकडायचो, पण आता हाय तर खाल्लं की पित्त होतंय, काय सांगायचं. तर चला बनवूया खिचडी. चलो बनाते है खिचडी. किसको किसको पसंद आहे साबुदाणाची? मला आता आवडतच नाही, छोट्यापणी खूप आवडायची, आता नाही आवडत. तुपाची करणार होते, तर मी काय म्हणत होती, तुपाची करायची होती, पण आहे ना तुपाची आहे बघा, तुपाचा डबा पण मागवला आपण आता एवढा मोठा 1 किलोचा. काही तुपाचं टेन्शन नाही, पण मला तुपाचं नाही आवडत नाही का, मला नाही आवडत, अहो ना आवडती, पण मी माझ्यासाठी पण नाही का. बघा ह्याच्यात टाकणार आता जिरे, तेलामधलीच आवडते मला खिचडी, तर बघू शकता. आणि बघा जिरे मोहरी मिक्स केलेत म्हणून मी आता हा छोटा पॅकेट आणले 5वाला, राशनमध्ये आणलं होतं तर मी सगळे मिक्स केले माहिती आहे का. तर बघा इकडे उपवासाचं पण मीठ आणले आता जाऊन. आणि इकडे बघा असे मस्त मस्त मिरच्या कापून ठेवल्यात. इकडं पण असा मस्त साबुदाणा बघा असा मस्त भिजलाय, हे बघा. आणि माझ्या हातात बघू शकता पितांबरीनी कशी झालेत सकाळी पूजा करताना, जाऊ द्या त्याला काय नाही होत. आणि इकडे दाण्याची चटणी पण वाटून ठेवली शेंगदाण्याची. तर चला इकडे आपले जिरे फ्राय झालेत, लाल झालेत, आपण टाकूया ह्यात आता मिरच्या.
तर अर्ध्याच टाकते मी, अर्धीच करणार आहे, जास्त भिजली बघा, तर नको, एवढी नाही खाणार कोण. तर अर्धी आता करणार, पाहिजे असेल तर नंतर करता येईल, आहे ना. तर बघा, अशा मिरच्या मस्त लाल झाल्या ना, त्यात हा बटाटा टाकायचा बॉईल केलेला, म्हणजे सुट्टी सुट्टी खिचडी होती. बघा, इकडं आपल्या अशा मस्त मिरच्या फ्राय झाल्या, पण तिखट पाहिजे बाबा, मिरच्या सगळ्याच टाकते. आपल्याला लय तिखट आवडतं बरं का. मेरे को बहुत तीखा पसंद है, बहुत बहुत बहुत. तो चलो, अब इसमें डालेंगे अपना बटाटा. हे बघ, एवढा इकडं काढून ठेवला आहे, जास्तच होतं माझ्याकडून, काय माहिती का, कुठली बी गोष्ट जास्तच होती. मग ह्याला थोडंसं 5 मिनटं परतून घ्यायचं, म्हणजे आपली बटाटा सुट्टा सुट्टा होतो, नंतर खिचडीत गिचका नाही होत. तर बघा, ह्याला 2 मिनटं वाफून घेऊया आणि मग साबुदाणा टाकू. बघा, आपला आता थोडासा हे फ्राय झाला आहे. आता ह्यात डालने का थोडा खिचडी. तर मी अर्धीच करणार आहे म्हणून थोडीच टाकणार आहे बरं का. हे बघा, अशी होऊन बसती, एकदम चिपकू चिपकू झाली आहे. आणि हे बघा, खूपच जास्त झाली आहे. हे दुपारी अर्धी करता येईल, आहे ना. तर एवढी नको बाबा खिचडी खावायची, एवढी दुपारी करणार आहे मी. आणि मग ह्याला असं मस्त वाफून घ्यायचं, माहिती का. हे बघा, आता ह्याला आहे ना, असं लगेच शेंगदाण्याची चटणी नाही टाकायची, असं थोडासा वाफू द्यायचा बटाटा आणि हे ओ साबुदाणा, मग एवढी टेस्टी लागते ना. लगेच नाही टाकायचं शेंगदाण्याची चटणी, थोड्या वेळाने टाकायची. तोपर्यंत आपण झाकण लावून घ्यायचं. बघा, अशी आपली मस्त अशी इकडे खिचडी झालेली आहे. तरी आहो उठले, त्यांना म्हटलं रेसिपी बनवायच्या नादामध्ये आहो मेरे को चिल्लाएंगे बाबा मेरे स्वामी. <laughs> तर इकडे बघा, चहा पण ठेवला पटशिऱ्या, चहा पण झाला असा मस्त लाल, आलं वगैरे टाकून लाल मस्त चहा, दहीसोबत, सॉरी, खिचडीसोबत दही पण आहे. तर चला, आहोंसाठी नाश्ता आणि मी पण, सॉरी, फराळ या. आज उपवास आहे आहोंचा पण, त्यांना देते असा मस्त फराळ वगैरे खायला. बघा, आमच्या नाश्त्यामध्ये आज काय काय आहे. एवढं सारं खाऊन उपास आहे हा माझा, आहोचा फक्त खिचडीचाच. आणि हे काय हो, दही. इकडे चहा थोडा थोडाच घेतला आहे आणि इकडे आहेत ढीगभर केळी. एवढं तर खाऊन आमचं उपवास आहे. तर चला बाबा, आम्ही असं मस्त असा नाश्ता करतो. आई ग, या खिचडी खायला.
छान मस्त नाश्ता झालाय बघा. आता म्हटलं वरती टॅरेसवर येऊन थोडंसं बसाव. हे बघा, उठ बाळा, आज सुट्टी आहे, कसं झोपले बघा. अय पिल्ल्या. हो, तिला आम्ही लाडाने टकलू बोलतो आणि छोटेपणी केसच नाही होते. उठ ना बाबा. तर मोठी मुलगी गेली आहे ह्याला, तिची पिकनिक आहे आज, सहल आहे. ती गेली मस्त सहलीला. तिकडे डबा पण नाही न्यायचं, सगळं तिकडेच आहे खायला. तर चला थोडं उन्हात बसते, भारी वाटेल उन्हामध्ये आहे ना. घरातले थंडी वाजतीये. हा, मस्त वाटते उन्हाला, थोडंसंच ऊन लागते इकडे. थोडं मग बसणार. सकाळी झोपले, लवकर उठले 5ला, तर काम वगैरे सोडून मी झोपू पण शकते. आता वरती आले बेडरूममध्ये, म्हणलं टॅरेसवरच माझा बेडरूम आहे, तर तिथं जाऊन झोपू पण शकते. तर चला काम करता येईल. सकाळी सकाळी घरं पुसलेत तेव्हाच पूजा केली आहे. मी न घर पुसता पूजा नाही करत. तर चला आजसाठी फक्त कपडे राहिलेत, संध्याकाळी स्वयंपाक. तर चलो आज के लिए इतना ही, मिलते हैं कल के व्लॉग में. चलो बाय. झोपते आता, झोपते मस्त घेते.